नमस्ते.
नमस्ते सर.
नाव आणि पत्ता सांगा सर.
राजेंद्र गुंडू पाटील, राहणार कौलगे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
आपली जी आता इथे जे बघतोय सर, किती एकर क्षेत्र आहे आपलं?
हे एकूण 1 एकर क्षेत्र आहे पूर्ण.
1 एकर क्षेत्र आहे.
1 एकर क्षेत्र.
आता हे आपण जे बघतोय हे ऊस आहे ना?
हा, ऊस आहे.
सरीतलं अंतर किती आहे सर?
4.5 फूट सरी.
4.5 फुटा सरी.
सरी आहे.
कांडी लागण होती का?
कांडी लागण होती, कांडी लागण.
कांडी लागण केली. असं म्हणजे सलग लागण केलेली नाही.
सलग लागण केली होती, मध्ये अंतर एक किती 2.5 महिने झाले.
किती महिने झाले लागण करून सर? आता जर पाठीमाग सर बघतोय 4.5 फुटाची जी सरी आहे ती पूर्ण पॅक झालेली आहे.
सरी आहे, पॅक झालेली आहे.
म्हणजे ह्यात कुठेही स्पेस दिसत आता जर फुटवे जर बघायला गेलो सर, फुटवे संख्या किती आहे हो?
नाही नाही.
तरी सर नाही नाही म्हणतात ती 7, 8, 9, 10, 13, 13 14 13 14 आहे.
13 14 13.
आणि जे फुटवे जे आहेत ते कसे आहेत हो?
हां, सशक्त आहे,
सशक्त आहे, एकदम सशक्त आहे, एकसारखं स्ट्रॉंग आहे
सगळे स्ट्रॉंग आहेत सगळे, आहे का नाही?
सगळे स्ट्रॉंग आहे. होय,
त्याचं ऊसामध्ये एक नवीन प्रयोग केलाय आंतरपिकाचा.
बरोबर. हो, आंतरपीक.
तो प्रयोग कसा केला आणि त्यात आपल्याला यश कसं आलं जरा सांगा सर.
आंतरपिकात 6 आंतरपिकं केली आहेत ऊसामध्ये, 6 आंतरपिके
ऊसामध्ये 6 आंतरपीक
आज सगळे मल्चिंगवर आहे, सगळे मल्चिंगवर.
सगळी मल्चिंगवर आंतरपिकं केली, आंतरपीक केले एक एक सगळा.
केली म्हणजे एक आड एक सरीला आपण आंतरपीक केलंय. म्हणजे बघा, हे जर बघायला गेलो तर इकडे एक सरी, ही सरी गॅप ठेवलेली आहे, ह्या सरीला लगेच आंतरपीक केलेलं आहे, पलीकडे पण गॅप ठेवलेला आहे, लगेच एक टोमॅटो केलाय, नंतर दोडका.
हां, गॅप ठेवल्या, आंतरपीक केलेले आहे, गॅप ठेवलेले आहे. टॅमॅटो केला, दोडका,
असं किती पिके केले हो सर?
6 पीक आहेत.
6 पिके केलेले आहेत.
किती? एक एकरामध्ये 6 पिकं केलेली आहेत.
6 पिके, 6 पिके केलेले आहेत.
आता सर तुम्ही किती वर्षाला शेती करताय?
मी शेती 20-25 वर्ष झाले करतो शेती.
करताय का नाही? असं आंतरपीक अगोदर कधी घेत होता का हो?
नाही नाही, आंतरपिकात घेत होतो रासायनिक, पण असं येत नव्हतं, नॉर्मल असं
नाही. बरं, यायची. आता हे जर बघायला गेलो सर, ऊस सुद्धा अगदी जोरदार आलेला आहे आणि आंतरपीक सुद्धा जोरदार आलेलं आहे.
जोरदार आहे, बरोबर, जोरदार आहे दोन्ही.
हे कसं काय शक्य झालं हो?
काय SCT वैदिकची कृपा.
बर,
SCT वैदिक असल्यामुळं सगळंच पूर्ण आमच्या क्षेत्राचं हेच बदलून गेलं, रूपच पालटून गेलं, रूपच बदललं पूर्ण.
रूप बदललं सगळं. काय काय वापरलं आणि कसं वापरलं जरा सांगा sir.
SCT वैदिक RNPHचा डोस पूर्ण वापरला, लावण करताना वापरला, आणि टॅमॅटोला दुसरा बेसल डोस दिला RNPH पूर्ण परत.
बर, हां, बर,
अजून लावणीला दिलेलं नाही, लावणीला आता दुसरा बेसल, हा एकच डोस दिला.
हां, एकच बेसल डोस झाला लागणीला. लागणीला बेसल डोस किती कधी दिला?
लावण करताना लागण करताना, कांडी लागण करते वेळी दिला.
बर, कांडी लागण करते वेळी दिला. बर, आणि हे जे फुटवे बघायला गेलो सर, एवढे फुटवे आहेत का हो आपल्याकडे आता?
नाही तर आता दुसरीकडे अजिबात नाही.
आपल्या भागात ऊस शेती भरपूर प्रमाणात केली जाते आहे का नाही?
भरपूर भरपूर. होय
ती आंतरपिकं न घेता सुद्धा केलेली आहेत, माडी केलेली आहेत, आहेत का नाही?
होय होय, माडी केलेले आहेत. होय.
त्यांची तर अशी वाढ आहे का हो?
नाही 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 अजिबात.
आणि आपलं सर आंतरपीक घेऊन सुद्धा असं एवढी जोरदार कसं काय वाढ झाली हो?
जोर SCT वैदिक SCT.
म्हणजे आंतरपीक सुद्धा मुख्य चांगलं आलंय,
हा, दोन्ही पण पिकं चांगली आल्या.
असं कधी घडत होतं का हो सर?
नाही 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 नाही, असं कधीच नाही होत.
हा,
आता मी 20-25 वर्ष शेती करतोय, नाही असं कधीच झालं नव्हतं.
बर. आधी आधी शेती कशी असायची हो?
आधी रासायनिक औषध मारून कंटाळायचे.
हम्म.
एक दिवस आडानं औषध मारायचं आणि औषध मारलं की त्या दिवशी येऊन संध्याकाळी झोपायचं.
हां हां बर
म्हणजे काय सुचतच नव्हतं. हे औषध मारून काय आंघोळ नाही केली तरी चालेल, काय करतच नाही आम्ही औषध मारतो म्हणून.
बर बर
पहिला औषध मारली पहिल्यांदा जाऊन आंघोळ करायची आणि संध्याकाळी निवांत डोक्यावरची गोळी घेऊन झोपायची, असं होतं.
बर बर.
हे आता काही नाही, झोप लागतच नाही.
म्हणजे गोळी खाल्ल्याशिवाय आपल्याला पण झोप लागत नव्हती. आणि शेतीची परिस्थिती काय झाली असेल?
भयानक झाली असती. म्हणजे आज कसं <laughs> म्हणजे नफाच काय झाला नसता.
आहे की नाही? नसता.
नाही नाही असं झालं.
आता सर ही जर 4.5 फुटच अंतर आहे की नाही?
4.5 फूट झालं,
4.5 फुटातल्या अंतरामध्ये ऊस सुद्धा अगदी जोमदार आलेला आहे.
जोमदार आहे ऊस.
आणि आंतरपीक जर बघायला तर एवढं जबरदस्त येते.
वा जबरदस्त येते.
हे कसं काय एवढं शक्य? एवढं घसानं आपलं जर माडं केलं असतं, आता इतर आपण टोमॅटोचे प्लॉट बघतो सर, जे माडे असतात त्यांना सुद्धा जेवढं सेटिंग
नाही बरं आहे. होय,
असं नाही सर.
एवढं नसतंय सेटिंग.
जमलं नाही, नसते का नाही?
नाही बरोबर. हे SCT वैदिक गेल्या वर्षांपासून वापरायचं चालू आहे माझं.
ते कसं काय शक्य? बर,
या वर्षी मी पूर्ण ताकदीने व्यवस्थित वापरलं.
वापरलं. आणि ऊस पण कसा झाला सर?
ऊस पण जबरदस्त आला आहे.
आता जर उंची बघायला सर, तुम्ही आता भोंड्यावर बसलाय का नाही?
होय, भोंड्यात बसलो. होय होय, ऊसाची उंची बघा.
आता उंची बघा बरं सर, ही ऊसाची किती
होय
किती उंच आहे? तुमच्या हाताला तर अजून येते का पारा?
हो हो, अजून
अजून वर आहे, उंच शिल्लक आहे. आता टेम्परेचर किती आहे सर?
टेम्परेचर 5 झाडाचं असं असं
टेम्परेचर जास्त वरती हात होय,
आहे की नाही? ह्या टेम्परेचरला सुद्धा जर ह्याची ग्रीनरी बघायला गेलो,
दोन दोन अडीच वाजले
ग्रीनरी आहे तशी अजिबात नाही काही.
अगदी कांद्याची पातीगत ग्रीनरी.
हो हो,
ह्यासाठी काय ते आता आंतरपीक केल्यानंतर ऊसाला काय मार बसला का हो?
नाही नाही, उलट ऊस व्यवस्थित आला, चांगला आला, जोरदार आला.
जोरदार आला. आणि जे आंतरपीक जे आहे ते पण कसं आहे हो?
हां, ते एक नंबर आहे बघण्यासारखा आहे,
धमाका हे सगळं आता
सगळे धमाकेदार आहे अगदी.
धमाकेदार आहे.
हे बघताय सर, सेटिंग बघा, टोमॅटो सेटिंग बघा,
आता इथं बघताय सर, हे बघा सेटिंग बघा टॅमॅटो.
हे जे टोमॅटो बघतोय सर, हे
अफलातून सेटिंग
हां, कसे आहेत बघा,
टोमॅटो कसे आहे हो सेटिंग म्हणजे
जबरदस्त.
द्राक्षाचे कसे घड लागतात तसे हिरवीगार अगदी असे ते जबरदस्त.
आहे का नाही? अगदी हिरवेगार आहे का नाही, जबरदस्त.
अक्षय ताराला ते पेले ना
आणि
तारा पेलं ना झाले सर,
पेरलं झालं तेवढं सगळं लोड मा
मोर पडाला.
पेलं ना झाले.
झालं. आणि एकच नाही सर, कुठला जरी एक रोप घेतलं तरी अगदी जबरदस्त सेटिंग झालं.
हां हां, रोप घेतले तर सगळं सगळं जबरदस्त सेटिंग आहे सगळं.
आता इथं बघा सगळं असं घसा नाही, घसा नाही सगळं.
आणि नुसतं आंतरपीकच चांगलं नाही तर ऊस पण अगदी त्याच जोमानं आलेला आहे.
घसा ना ऊस पण चांगला, ऊस पण चांगला. काय SCT वैदिकची RNPH पूर्ण डोस, बेसळ डोस दिला,
बेसल डोस दिला. आणि ड्रीप ऍप्लिकेशन मध्ये आणि फवारणीसाठी काय काय वापरलं सर?
ड्रीप आले, मायक्रो चार्जर वापरलं, सॉईल चार्जर वापरलं, RNPHचं पूर्ण डोस, परत रूट चार्जर, नुस्टू चार्जर एक वेळ ड्रेंचिंग केलं, ड्रेंचिंग दिलं.
हां हां, ड्रिंचिंग दिलं. बर,
आणि हे उसाला का जास्त दिलेलं नाही का तर उसाची अजून उंची वाढली असती आणि आंतरपिकाला जरा असं दंबवलं असतं, म्हणून फक्त आंतरपिकाला हे बाकी डोस दिला.
हां, दमवलं असतं, त्यामुळे आपण आंतरपिकावर जास्त फोकस दिलेला आहे जास्त.
हां, आता उसाला काय रे, आंतरपीक निघाल्यानंतर उसाला जास्त द्यायचं असं केलं.
बर बर, म्हणजे ही सर आंतरपीक घेण्याची तुम्हाला संकल्पना कशी कळा म्हणजे समजली अशी?
काय झालं, भाजीपाल्याला बरोबर ऑफ सीझनला माळवं येत होतं, मग दर मिळाला नाही की तोटा व्हायचा.
बर, हां, बर,
मग यावर्षी म्हणतो ऊस आणि ते दोन्ही पण.
हां,
आणि कसं SCT वैदिकचं गेल्या वर्षी वापरत असल्यामुळे त्याचा अनुभव आला, माहिती झालं की बाबा हे काय जरी झालं तर एक नंबरच येणार, सक्सेसच होतं.
बर, सक्सेसच होते. कशात जरी केलं आणि कुठं जरी केलं सक्सेस होते.
काय जरी केलं तर 100% सक्सेस होतं.
हे कसं काय शक्य झालं सर?
म्हणून होय, मी गेल्या वर्षीपासून घेवडा करतोय, 2-3 वर्ष झाले.
बर बर, दरवर्षी करताय SCT वैदिकवरच करताय.
हा, 2 वर्ष करतोय, 2-3 वर्ष झालं SCT वैदिक वर्ष करतोय.
बर,
आणि त्यामुळे कसं त्यातला कॉन्फिडन्स आलता.
हा.
काय नाही, SCT वैदिक वापरले की डोळे झाकून पीक येणारच
बिंदास.
येणार.
100%.
किडींचा जर प्रादुर्भाव जर बघायला गेलं सर, टमाटरवर कुठेही किडींचा प्रादुर्भाव दिसत नाही.
नाही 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 नाही, 8व्या दिवशी फवारणी करतोय.
फक्त 8 दिवसात नाही एकदा.
8व्या दिवशी पौर्णिमा दिवशी झाले की मध्ये एकदा आणि परत अमावस्या.
ह्याच्या अगोदर जर ह्या अगोदर ज्यावेळेला आपण सर केमिकल शेती करत होतो त्याला किती दिवसात एकदा फवारणी असायची?
तिसऱ्या दिवशी फवारणी करायची लागत, करायची.
करायच्या म्हणजे करायच्या. काय काय समस्या काय येत होत्या?
काय रोगच कमी होतोय. आज रोग आला, दुसऱ्या दिवशी कमी असायचा, परत तिसऱ्या दिवशी आणि परत फवारणी करायची पडेल, करायची, पर्याय नसायचा.
करायची. बर, एवढ्या फवारणी घेऊन सुद्धा तर कधी नियंत्रणात येत होता का रोग?
नाही, नियंत्रण आम्ही आमचं स्वतःचं माळवं खायला आम्हाला हे वाटायचं, आपणच औषध मारतोय आणि एवढं खातोय,
म्हणजे केलेला भाजीपाला आपण खाऊ शकत नव्हतो, खाताना विचार करून खायला लागायचा.
खायला विचार म्हणजे अवघडच वाटत. बायका सुद्धा म्हणायचं एवढं औषध मारलं तर आम्ही कशाला काय खायचं कशाला दुसऱ्या दुसऱ्या
खायचं कशाला? म्हणजे आपण हे जे उत्पादन घेतो सर ते इतर कोणाला तर माणसाला जे विकतो ना मार्केटला, मग त्यांनी तर खायची अपेक्षा आणि दर वाढायची अपेक्षा का ठेवतो आपण?
वा हा होय, बरोबर आहे, बरोबर आहे.
आहे का नाही?
ते झालंय म्हणून ते नाही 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 समाधान पण आम्हाला लाभायचं नाही त्याचं.
ते पौष्टिक असायचं का हो सर? हा नाही
का तर लोकांना आपण विष चालल्यावानी व्हायचं.
काय. बर, हा
आणि आता असं आहे, लोकांनी पैसा मिळवायचा नाही, आरोग्य मिळवणे.
बर,
पैसा मिळवणे म्हणजेच आरोग्य मिळवणे.
आहे की नाही?
हा, पैसा मिळवणे बरोबर.
आरोग्य मिळवणे म्हणजेच पैसे मिळवणे. म्हणजे राम सर नेहमी काय म्हणतात हो, आरोग्यम धनसंपदा.
हा, आरोग्य धन संपदा, धन संपदा.
म्हणजे आरोग्य हीच आपली धनसंपत्ती.
बर, नाही नाही, पैसे मागे लागलाय, सुखाच्या मागे लागलाय.
परंतु शेतकरी कशाच्या मागे लागलाय सर? तात्पुरत्या सुखाच्या पाठीमागे लागले
काय होते, खिशात कोटीन रुपये आहेत आणि आरोग्य जर आजारी असला तर काहीच उपयोग नाही. म्हणून आरोग्य महत्त्व आहे.
आहे का नाही?
तेवढ्यासाठी सेंद्रिय SCT वैदिकचं वापरणं गरजेचंच आहे, काळाची गरज आहे.
वैदिक शेती ही काळाची गरज आहे, है की नाही? तर सर, आणि वैदिकची तुम्हाला माहिती कशी कळाली?
वैदिक म्हणजे व्हिडिओ बघत बघत असं गेल्यानंतर हे रासायनिक मारून कंटाळा येतो, हां कंटाळा होतो, काहीतरी ह्याच्यावर काहीतरी उपाय करायला पाहिजे.
बरं, तुम्ही कंटाळा होता. बर,
आपण भाजीपाला तर आपण स्वतः जर खातोय, काय करतोय.
हां हां हां,
मग ते गडहिंग्लजवरून पहिल्यांदा आणलं, तिथून सुरुवात झाली, ती झाली.
बर
मग सरांची गाठभेट झाली, सगळं मग तेव्हापासून चालूच आहे, ती चालूच आहे असं.
बर. आता आपण हे कर्नाटक बाउंड्रीला आहे आपण, आहे का नाही?
हां, आपण करणार सीमा भागात आहे, सीमा भागात
सीमा भागात आहे. तर आपल्या भागात ऊस शेती पण भरपूर प्रमाणात केली जाते.
भरपूर भरपूर भरपूर.
आपल्या बरोबरची जी आता लागणी आहे सर थंडीच्या नोव्हेंबरच्या, त्यांच्याच परिस्थिती काय हो?
हां, नोव्हेंबरच्या नाही नाही, त्या एकदम खाली आहेत अजून, लहान आहेत अगदी.
खाली म्हणजे
असं हे आमचं जसं फुटवा आत्ता हे फुटले, हां, तेवढे आत्ता त्यांच्या लागणे, तेवढ्या लागणे असं आहे.
हे जे फुटवे जेवढे आहेत तेवढ्या लागणे. बर, अगोदर आपण जे केमिकल शेती करत होतो सर, त्यावेळेला आपली पण परिस्थिती कशी असायची?
माझ्याबरोबर जे केलेलं आहे क्षेत्र, हां, ते अशीच असायची, अशीच असायची.
पण अशीच असायची. म्हणजे ही शेती परवडत होती का हो सर?
नाही नाही, परवडत नव्हते, सगळं औषधालाच पैसे असायचे आणि समाधान तर नसायचं.
हां बर. आज जमिनीमध्ये बदल काय झाला सर?
भरपूर अगदी जमीन कसदार झाली
एकदम.
झाली. 2 वर्ष झालं सर SCT वैदिकचा वापर करताय, तुम्हाला काय बदल काय जाणवतो?
झाले झाले. हो हो, भरपूर बदल झाला, आरोग्यात बी बदल झाला ते झालाच, आणि समाधान वाटतं, आले की शेतात समाधान वाटतं, समाधान.
हां हां, समाधान वाटतं सर. आपण एवढ्या टेम्परेचरला बघतोय, पाठीमागं बघा सर, हिरवीगार शेती आपली आहे की नाही?
होय, आता वाजले, होय, गार शेत. आणि आता वाजले किती बघा,
पूर्ण टेम्परेचर आहे, तरी सुद्धा आपल्याला ह्या प्लॉटमध्ये बाहेर जाऊ वाटते का सर?
होय, उन्हाचं 2 वाजले बरोबर, बाहेर जायचं नाही, समाधान वाटतं.
समाधान वाटतं इथं. अगोदर असं समाधान असायचं का सर?
नाही नाही नाही, उन्हाचं येतच नव्हतो आम्ही, येतच नव्हतो.
हा, इकडे फिरकत सुद्धा नव्हतो आपण.
नाही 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 नाही, सकाळ संध्याकाळ.
बर, म्हणजे हे जे आपण उत्पादन घेतोय म्हणजे आपल्याला स्वतःला पण समाधान मिळते आणि खाणाऱ्याला सुद्धा विषमुक्त मिळते.
हां, खाणाऱ्याला पण समाधान, विषमुक्त.
बर, तुम्हाला अशी शेतकरी माहिती केंद्र घ्यावं असं का वाटलं सर?
काय आलं, लोकांना सेंद्रिय म्हणजे चांगलं खायला मिळावं, आरोग्य लोकांचं सुधारावं, पौष्टिक आहार, रासायनिक थोडं वळून कमी वळून इकडे आपलं सेंद्रिय लोक वळावेत आणि लोकांचं चार पैसे खिशात राहावं.
हां, पौष्टिक अन्न, पौष्टिक. बर. हां हां हां
बरोबर आहे बघा. रासायनिक काय होतंय, आल्यालं सगळं बाहेरच जातंय, त्यामुळे लोकांचं फवारणी सगळं सगळं असं म्हणून.
हां. आले तेवढे सगळे फवारणीवर जातात. बर. त्यात आपल्याला काय उत्पादन शिल्लक राहत होतं का हो?
नाही नाही नाही, राहत नव्हतं काय त्याला.
हां. आता तुम्हाला काय वाटतं, तुमचं वय किती आहे सर आता?
आता माझं वय 50 आहे.
आहे का नाही?
होय
ह्या वयात आपल्याला शेतकरी माहिती केंद्र घेतलं, एवढे तुम्ही शेतकऱ्यांसाठी धडपडता, तसं काय सर एवढं आता लोकांना जर बघायला गेलो 50 वर्ष हे रिटायरमेंटचं वय आहे, आहे का नाही?
होय, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही कसं हां, रिटायरमेंटचं वय, बरोबर आहे. होय.
तरी सुद्धा तुम्ही एवढं कसं काय धडपड करता हो?
नाही नाही, कसं शेतीची आवड पहिल्यापासून आहे आणि माझं परत SCT वैदिकचं दूध माझं चालूच आहे, मिल्क चार्जर दूध चालूच आहे.
हां, मिल्क चार्जेस दूध. बर. म्हणजे तुम्ही SCT वैदिकचे सगळे प्रोडक्ट स्वतः वापरली
स्वतः वापरली, पहिल्यांदा स्वतः वापरली, मगच दुसऱ्या वर्षीच लोकांना मी सांगितलं.
सगळी. बर. मग तुम्ही माहिती केंद्र चालू केलं.
म्हणजे त्यातला पूर्ण अनुभव घेतला, कसा आहे काय सगळं बघितलं, मगच दुसऱ्यांना लोकांना वापर.
आपल्या आजपर्यंत उत्पादन किती घेतली हो आतापर्यंत? कुठली कुठली पिके घेतली SCT वैदिकवर?
SCT वैदिकवर घेवडा होता माझा, भात होतं, घेवडा झालं, भात झालं, ऊस थोडा म्हणजे नंतर दुसऱ्या टप्प्यात होतं, मिरची घेतली आणि आता ही बाकीची आंतरपिके.
बर. हां हां. शेवटच्या टप्प्यात घेतला. हां. आता आंतरपिके किती घेतली सर आपण ह्यात?
त्यात आता टमॅटो, दोडका, घेवडा, गहू ही आंतरपिकं मुख्य पिके आणि लहान खायासाठी म्हणून ती वेगळीच आहे थोडी.
हां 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 हां. घेतलेले म्हणजे लहान लहान पिकं जी घेतलेत ती कुठली कुठली पिके घेतलेत?
हां, ती मटकी आहे, मग अक्का मसूर आहे, हे घरात खायापुरतं तेवढंच नॉर्मल थोडं थोडं केलं.
अक्का मसूर. हे अगदी घरात खायापुरतं अगदी केलेलं आहे. म्हणजे टोटल पिके किती झाली हो आंतरपीक?
सहा पिकं झाली.
आणि सगळ्यांचं उत्पादन कसं आहे सर?
सगळ्यांचं जबरदस्त आहे सर, बघण्यासारखं आहे, जोमदार आहे, जोमदार आहे सगळे.
हा, म्हणजे ऊस सुद्धा जोमदार आहे आणि इथं आंतरपिकं सुद्धा जोमदार आहे. असं कधी घडायचं का हो?
नाही नाही नाही, असं कधीच नसायचं.
हा,
एक कुठलं तरी डाऊन असायचं, एक चांगलं असायचं, असं होतं, सारखे नसायचं.
म्हणजे हाताची बोटं सगळी कशी सारखी नसतात तसं पीक सुद्धा सारखं नसायचं.
नाही नाही, बरोबर.
ते जर सेटिंग बघतोय सर, कसलं जबरदस्त झालं. आणि ही जे साईज जी आहे सगळ्या टोमॅटोची साईज अगदी जबरदस्त झाली, एकसारखी झालेली.
जबरदस्त साईज पण टॅमॅटोची जबरदस्त आहे. टॅमॅटोची साईज बघा.
चव्हाण सरांच्या हातावर एक टोमॅटो एक बसत, एका हातावर एक टोमॅटो बसत नाही, एवढा मोठा झाला टोमॅटो.
नाही
जरा फोडून दाखवा सर एक टोमॅटो. ताकद.
कटिंग किती कटिंग आहे बघ.
हा
पाणी आहे बघ, टोटली गरम.
हा, सफरचंद खाल्ले ना, सफरचंद दिसते अगदी.
हम्म. <laughs> जरा
होय. अगदी गर जर बघायला गेलो सर,
गर किती जाडीला गर किती आहे बघा.
घर घर किती झालं
पाणी आहे का सर यात?
हा, नाही नाही, अजिबात नाही.
त्या टेम्परेचर मध्ये? हा,
टेम्परेचर मध्ये
सगळं
सगळं कसं ते जबरदस्त आहे.
टेस्ट मध्ये बघा बरं सर.
हा.
एक नंबर.
गुढे.
गोड.
हा, गोड लागते.
गोड लागतं.
काय खाल्लं लागते? टोमॅटो असं वाटतंय का? टोमॅटो आंबट असतंय.
सफरचंद असं वाटतंय. नाही, गोडी आहे भरपूर.
अजून गुढे गुढे सफरचंद सारखं.
सफरचंद सारखं लागतंय.
सफरचंद.
म्हणजे ही ताकद कशी आहे सर?
SCT वैदिकची ताकद.
आहे की नाही? वैदिकमुळे हे सगळं सगळं शक्य होऊ शकते.
वैदिकमुळे हे सर्व सक्सेस झालं, सगळे सगळे शक्य झाले. SCT वैदिक नसते तर असं शक्य हां, बघूया की.
आता आपण सर आपली इतर आंतरपीक आहेत ती जर आपण बघू तर आपण हे आता ऊसामध्ये आंतरपीक घेतलेलं आहे का?
आंतरपीक दोडका पण आहे.
दोडका पण आहे, हे पण एक आड एक सरीमध्ये घेतलेलं आहे.
एक आड एक सरीमध्ये.
आता ह्या पण सरीमध्ये बघायला गेलो तर पाठीमागं ऊस सुद्धा अगदी जोरदार आहे, फुटवे पण भरपूर आहेत.
ऊस ऊस एक नंबर आहे, जोरदार आहे, भरपूर आहे.
जसं आपण मगाशी टोमॅटोच्या लाईनमध्ये बघितलं तसं.
बघितलं तसंच आहे.
आता दोडक्याची जर सेटिंग बघायला गेलो, दोडक्याला सेटिंग किती झाली हो सर?
हां, भरपूर झालं हे बघा.
पांढरे पांडे
कुठली व्हरायटी ही?
ही आरती व्हरायटी आहे.
आरती.
हां, येणार
वेणार.
सेटिंग जर बघायला गेलो अगदी पानागणित फळ लागलेलं आहे आणि सेटिंग पण अगदी जबरदस्त झालेलं आहे.
अरे फळ लागलेलं, भरपूर सेटिंग आहे, जबरदस्त आहे सगळे सेटिंग.
ह्याचं पण सर आपला अनुभव काय आहे?
ही 4-5 वर्ष मी दोडका करतो.
हां
4 वर्ष होऊन गेली दोडका. पण असा ह्या वर्षी कसं मेळ भरपूर आहे आणि माल भरपूर आहे. ह्या वर्षी रोज तोडायला लागला,
हां, दररोज तोडा लागायला.
किती
दररोज तोडायला लागला.
बर,
गावतो एवढा? इतके
रोज एक 50 किलो साधारण गावते.
सऱ्या किती आहेत अशा?
सऱ्या असं 5 सऱ्या आहेत.
1 2 3 4 आणि हे 5 सऱ्या केलेल्या आहेत.
4 5 5.
50
म्हणजे प्रत्येक ह्याच्या व्हरायटी आपण 5-5 सऱ्या केलेल्या आहेत,
हा हा, तिकडल्या 3 ह्या असं म्हणजे थोडे कमी जास्त केलेले.
कमी जास्त झालेले आहेत असे. म्हणजे त्यात दोडक्याचे 5 सऱ्या आलेले आहेत.
हां, कमी जास्त आहे. 5 सऱ्या केलेले.
किती उत्पादन निघते सर ह्याचं?
रोज तोडतो, एक 50 किलो रोज निघतो.
काय दर आहे आज रोजी?
आज 35-40 रुपये दर.
40 रुपये दर, 5 चौक 20, 2000 रुपये नुसतं दोडक्याच्या 5 सरीचे रुपये होत आहेत, आहे का नाही?
हां, 5 सरीचे होत्या होतात दररोजचे 2000 रुपये होत्या डेली.
दररोज दररोज किती हजार? 2000 रुपये डेली. महिनाभर जर चाललं तर दररोज साहेब किती रुपये झाले हो?
भरपूर होणार, भरपूर होणार.
किती झाले?
यावर्षी SCTची कृपाच आहे म्हणायची.
हा,
50-60 हजार रुपये होणार नुसतं दोडक्याचं.
हां, दोडक्याचे दोडक्याचे 5 सरी झाले.
60,000 रुपये नुसतं दोडक्याच्या 5 सरीचे झाले. आणि बाकीचा अजून वारणा हे आपलं घेवडा वेगळा आहे, टोमॅटो वेगळा आहे.
घेवडा आहे, घेवडा आहे, टॅमॅटो वेगळा आहे.
ऊसाचं तर बघायला गेलो ऊस तर अगदी जबरदस्त खतरनाक.
ऊस तर जबरदस्त जबरदस्त आहे, खतरनाक आहे.
हा, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना माडा ऊस करून सुद्धा एवढं उत्पादन घेता येत नाही,
तेवढं आंतरपिकातून आणि ऊसातून घेतलंय.
ऊसात तर यायच लागले. ऊस तर आपल्याला हे दिसतंच आता, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात तसं अगदी जबरदस्त ऊस आलाय.
यायचं दिसतंय दिसतंय, पाळण्यात दिसतात तसंच दिसायला. हा, जबरदस्त आहे.
4.5 फुटातले जे अंतर आहे बघा सर, तिथलं स्पेस मी झूम करतोय, अजिबात दिसत नाही ते, हे का नाही?
हा, अंतर आहे ते. हा, दिसत नाही. होय हो, पूर्ण डोस तेच दोडक्याला पण वापरलं.
ह्याला पण आपण SCT वैदिकचा पूर्ण जे आपण टोमॅटो वापरलं तेच दोडक्याला पण वापरलंय. आता आपलं सर हे आंतरपीक नंबर 3 काय घेवडा.
3 3 घेवडा घेवडा
हे साहेब पाठीमाग मी झूम करतो काय, मोगरा हाय का घेवडा हाय?
बघा,
हा,
फुलं काय सर मधमाशी मधमाशी मधमाशी.
फुलकळी आणि मधमाशी.
आणि दुपारचं बरोबर 2ची वेळ, 2ची वेळ.
मधमाशी बघा सर, आहे का नाही? ह्या एवढ्या टेम्परेचरला सर मधमाशी कधी बघायला मिळाली का?
नाही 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 नाही, असं नसतंच कधी.
हा, आणि पाठीमागे सर बघा, नुसतं मी घेवड्याच नुसतं झुम करत नाही सर, घेवडा तर अगदी फुलकळीनं भरलेला आहे.
जेवण करता फुल भरपूर भरपूर.
आणि गहू जर हे ऊस जर बघायला गेलो सर, ऊस तर कसा आहे अजून जोमात.
ऊस ऊस पण जबरदस्त आहे, जोमात आहे.
अशी सगळी पिकं अशी कधी जोमात बघितली होती का सर?
नाही नाही, कधीच नाही, कधीच.
आधी कशी असायची पिकं? कोम्यात,
आधी पीक असे कोंब्यात
कोण
कोम्यात असायची.
असल्या असायचे, औषध मारून दंबायचे, दुसरं काय करायचं.
हा,
कमी कोंबा आणि शेतकरी कोंब्यात,
शेतकरी कोंबात आणि पीक पण कोमात असं असायचं.
आणि पीक पण कोम्यात. आणि आता
आता काय नाही, शेतकरी आनंदात, पीक पण आनंदात,
शेतकऱ्यांचा आनंद.
शेतकरी पण जोरात आणि पीक पण जोरात.
जोरात पीक पण जोरात जोरात.
असं मी जर शिंग बघायला गेलो सर, तेल लावले का चमकते बघा.
ते चकचक ते लावल्या चकमक ते
हा चव्हाण साहेब, काय येताना वाशील तेल आणलं होतं काय का गोडे तेल आणलं दिवाळी शिल्लक राहिलेलं? हा,
बघा कसं सिटिंग किती जबरदस्त आहे.
आता घेवड्याचे किती लाईन आहेत सर?
घेवड्याच्या 3 लाईन आहेत, दोन तिकडे तिकडे 3 आहे.
3 लाईन आहेत. 3 आहे, है की नाही?
हा,
ह्या 3 लाईनीचं उत्पादन किती येते सर?
आता सुरुवात होऊन एक 8 दिवस झाले,
हां, नुकती सुरुवात झालेली आता.
30 किलो तरी. हा, आता नुकती सुरुवात झाली.
असं अंतर किती ठेवले हो दोन बियातलं?
दोन्ही ह्याच्यातलं अंतर 3 फुटाचं आहे, 3 फुट आहे.
3 फूट आहे. चव्हाण साहेब, पाठीमागे मी जरा झुम करतो बघा, ह्या आता 1 इंच तर कुठे जागा शिल्लक राहिली दिसते का हो?
हा, नाही नाही, शिल्लक नाही इथं,
सगळं पॅक झालं.
हा, 3 फुटावर बी टोकून सुद्धा
सगळं पॅक झाले, पूर्ण पॅक झालं, फुल कळी बघा किती ऊन आहे तर बघा
ते बघा फुलकाळी किती प्रत्येकाला असं बघा, एवढं ऊन आहे तरी असं कुठे गळलेलं नाही फुलकाळी.
फ्रेश किती आहे बघा. बघा मधमाशी मी बघतोय सर, बघा या टेम्परेचरला सुद्धा अगदी मधमाशी जोरदार फिरते.
जोश किती आहे, भरपूर जोरदार फिरते
आवाज कसा येतोय आपल्याकडे?
आवाज.
घेवडा अगोदर पण तुम्ही करत होता सर, असं उत्पादन कधी येत होतं का हो सर?
करतो करतो 2-3 वर्ष. नाही नाही, आता 2 वर्षातच म्हणजे SCT वैदिक वापरायल्यापासूनच घेवड्याचं उत्पादन जबरदस्त झालं, जबरदस्त.
जबरदस्त आहे. आता ह्याचा माल किती निघाला सर?
माल एक दिवस आडान काढतो याचं तरी 30 किलो निघते, 30 किलो निघते, 30 किलो.
हां, 30 किलो निघतोय. दोडका 50 किलो, हे 30 किलो. ह्याचा दर काय आहे सर?
याचा जर <laughs> किरकोळ विकायला गेलं 20 रुपये पावशेर आहे, म्हणजे 80 रुपये किलो जातोय.
हां,
आणि होलसेलला गेलं तर 50 रुपये साधारण जातो.
50 रुपये ना, 5 त्रिक 15, म्हणजे हे जे 1,500 रुपये झाले.
15 1,500 रुपये ते दररोज हे जे एक दिवस आडान 1.5, हां
हे जे किती झाले? हे जे आपण दररोज 2000 आणि हे जे दोडक्याचे 2000 आणि घेवड्याचे 1,500.
हे एक
1,500 एक दिवस आडान
एक दिवस आडानं,
जण 700 रुपये
1.5, एक दिवस 700
एक दिवस
झाला, 700 750 रुपये झाला.
रुपये
750 रुपये डेली जर धरले सर, तर उत्पादन कसं येतोय सर?
हो, भरपूर.
शेतकरी म्हणतात की शेती परवडत नाही, त्यांना तुम्ही काय सांगाल त्यांना?
नाही नाही, शेती केल्यानंतर परवडत नाही असं नाही, शेती मन लावून करायला पाहिजे.
हां
सेंद्रिय SCT वैदिकवर शेती करा आणि बघा काय होतंय.
हां, आणि शेतकरी म्हणतात की SCT वैदिक उत्पादन सगळी महागडे आहेत.
तुम्ही तुमचं अजिबात नाही, महागडी अजिबातच नाही. त्याचा रिझल्ट तुम्ही बघितल्यानंतर महागडी म्हणणारच नाही.
हां, बर,
बरं आहे बघा, त्याचा रिझल्ट बघितल्यानंतर तुम्ही महाग आहे म्हणणारच नाही.
वापरून बघितलं पाहिजे.
हा, वापरून पहिल्यांदा बघितलं पाहिजे.
कसं होतंय, आपल्याला हवेत गोळा मारायची सवय लागली शेतकऱ्यांना, आहे का नाही?
नाही नाही, स्वतः वापरून बघायचं फक्त, आणि प्लॉट येऊन बघायचं, मग समजते तुम्हाला काय ते.
म्हणजे आहे का नाही?
बरं आहे,
ह्या प्लॉटमध्ये सर आता ह्या टेम्परेचरला आपण इथून जवळ का हो, हलू वाटत नाही इथं.
बरं बघाय किती 2 वाजले उन्हात गार वाटतंय.
कसं गार वाटतंय. जसं आपण ह्याला आलो इथं गाडीवरनं चव्हाण साहेब,
होय,
हो हो, एकदम.
आपल्याला कसं वाटत होतं, एकदम ड्राय वाटत होतं.
आपण जवळजवळ 70-80 किलोमीटर आपण आलो एवढा.
ड्राय वाटत.
आलो, त्रास किती वेळा झाला आपल्याला येताना?
होय, हा हा,
मग आलो असतं
खरं इथं आल्यावर कसं वाटतंय आता?
काय काय समाधान,
समाधान.
महाबळेश्वरमध्ये आल्यागत वाटायला लागले साहेब. हा, पीक पण अगदी हेल्दी आणि
अगदी पीकच झालंय अशी हेल्दी.
हे जे साहेब जे आनंद आहे, हा पैसा देऊन आनंद मिळतो का हो?
बरोबर. अजिबात नाही मिळत.
हा, राम सरांनी एवढी मोठी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली, राम सरांसाठी तुम्ही संदेश काय द्याल?
नाही नाही नाही. लोक संदेश राम सरांनी जे सांगितले त्यांचे विचार जे ऐकले तर माणूस ह्याच्यातनं उठतोय. <laughs> आजारात कोम्यात जरी असला तर तो उठतोय, कोम्यात जरी असला तर तो उठतोय, उठायलाच पाहिजे अशी कंडिशनच आहे.
आजारात ना, कोम्यात जरी असला, पेशंट कोम्यात जरी असला, काय सांगताय?
हो, तसं जे SCT वैदिक वापराय ह्या परिवारमध्ये गेल्यापासून काय ते <laughs> एकदमच हे झाल्याहून झालं.
एवढा कॉन्फिडन्स तुम्हाला कसं काय आला सर? हा,
बरं, भरपूर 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 लोकांना विषमुक्त द्यायचं, लोकांचा पाप आपल्या डोक्यावर घ्यायचं नाही.
तुमच्यात सुद्धा बदल झाला? आपल्या विचारात काय बदल झाला सर? नाही, असा विचार तर कधी अगोदर येत होता का सर?
नाही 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 नाही, कधी विचार काहीच नाही.
असा दुसऱ्याच कधी विचार केला होता का आपण?
नाही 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 नाही, कधीच नाही.
हा,
दुसऱ्या विचारच केला नसता, फक्त आपला विचार पैसे कसे मिळतात एवढं म्हणत, पण ते मिळालं तर नाहीतच, नाहीतच.
मिळालं तर नाही आणि समाधान पण मिळालं नाही. आता काय होते सर?
समाधान पण मिळालं, आता निवांत समाधान, दोन्ही पण मिळतो आणि समाज आणि लोकांचा असे आनंद पण मिळतोय, असं आहे.
दोन्ही पण मिळते, पैसे पण मिळतात, समाधान पण मिळतंय आणि विषमुक्त दिलेलाचा आनंद पण मिळतोय. म्हणजे काय, चारी बोट तुपात.
<laughs> तुपात, बरोबर आहे, तुपात समाधान आहे.
हा, चारी बोट तुपात आणि समाधान आहे. सर, हे पीक नंबर 4 गहू, वराडी कोणती सर?
4 गहू, गहू व्हरायटी लोकनाथ टोकन केलेले आहे.
हे टोकून केलेलं आहे सर, आहे की नाही?
होय,
हे 4.5 फुटाची ही पण सर आहे.
4.5, ही पण 4.5 फुटाची सरी आहे.
ऊस सुद्धा अगदी जोमात, गहू सुद्धा जोमात.
जोमात आहे, जोमात. गहू पण जोमात, जोमात.
तिथं सर कुड्यांची संख्या बघायला गेलो, फुटवे बिटवे असं मोजणे शक्य आहे का ह्यातलं?
भरपूर मोजणी नाही नाही नाही, भरपूर आहे बघा.
हा, एका ठिकाणी अशी जी गुप्पा आहे, कसं जरा बघा, हे कसं डोलते बघा.
एका ठिकाणी गुप्पा आहे, हे बघा बोलते ते.
हा, जरा हलवा बरं सर, हो का?
हां हो,
हा, कसं आहे? डोला रे डोला.
डोला
हा, SCT वैदिकचा डोला आहे की नाही?
डोला.
किती त्याला ओझ आहे सर, खरं ते हे होते का बघा बरं.
हो हो, हे होते का बघा, दांडा घाट आहे, लोड आहे किती आहे बघा ते.
हा, किती लोड आहे त्याला. आणि त्याची जर लोंबी बघायला गेलो सर, अगदी भरगच आहे सगळे.
हा बरं, भरगच आहे, भरगच आहे.
हा, ह्यासाठी पण काय वापरलं सर?
यासाठी SCT वैद्यकीय RNPH dose वापरला.
म्हणजे आपण विषमुक्त सगळं पिकवायचा ध्यास घेतलेला आहे, आहे का नाही?
सगळे सगळे पिकवायचं ध्यास घेतलेला आहे. हो हो,
सगळी हे 1 नंबरचं टोमॅटो, हे 2 नंबरचं दोडका, त्याच्या पलीकडे बघतोय जरा वर केलं तर आपल्याला काय दिसतंय?
टॅमॅटो दोडका
घेवडा पण दिसतोय.
घेवडा दिसतो.
आणि हा आहे गहू.
आणि हा गहू, गहू
म्हणजे हा स्वतःच्या घरापुरतं खाण्यापुरतं केलाय का?
नाही, घरात खाण्यापुरताच केला.
केलाय का नाही?
हा, स्वतःच्या.
तर मी सर जरा झूम करतोय, सगळीकडे जरी बघितलं कसा गहू अगदी, आणि गहू सुद्धा, गहू पण जोरात आणि ऊस पण जोरात आहे.
हा, वारा, हा वारा आल्यावर डोलतोय कसं बघा.
हा, म्हणजे ही जी ताकद आहे सर, ही ताकद वैदिक ताकद, आणि ह्याच्यामुळे तर काय होणार आपल्याला आरोग्य सुद्धा, ही जी क्वालिटी काय असेल सर गव्हाची, हा मिळणार आहे की नाही?
हा, ही सगळी SCT वैदिकची ताकद आहे, वैदिकची ताकद. आरोग्य चांगलं मिळणार आहे, जबरदस्त असणार आहे. पोळ्या तर जबरदस्त असणार, मिळणार मिळणार, पौष्टिक.
विषमुक्त आणि पौष्टिक.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
माझं हा, चालू केले.
तुम्ही तर शेतकरी माहिती केंद्र पण चालू केले, त्याचा पण पत्ता सांगा सर.
हां, राजेंद्र गुंडू पाटील, राहणार कौलगी, तालुका कागल. माहिती केंद्र भवानी ॲग्रो, कौलगी.
मोबाईल नंबर सांगा.
9011548105.
तुम्हाला कन्नड येते सर?
कन्नड नाही नाही.
नाही येत. कर्नाटक भागात आपण काम सुद्धा करता.
हा, जवळ, हा, कर्नाटक भागात आम्ही काम.
कर्नाटक भाग म्हणजे आपल्याला कुठली कुठली गावं, मोठी मोठी निपाणी भागातले सगळे शेतकरी आपल्याकडे आणि कुठलं मोठं गाव इथं कर्नाटकातलं?
सीमा भागात, निपाणी भागात येतात येतात. इथे जवळपास हे सौंदलगा, गडिंग, हे सौंदलगा, अक्कोळ.
अक्कोळ, हे कर्नाटकातली गावं.
अक्कोळ हे कर्नाटकातली गाव.
जे मेन गाव हे आपलं निपाणी.
निपाणी निपाणी सगळे येऊन लाभ घेऊ शकतात.
निपाणीच्या शेजारचे सगळे शेतकरी आपल्याकडनं लाभ घेऊ शकतात. Okay, thank you, best of luck sir.
हा, ओके.